प्रभाग क्रमांक 15मधून रेशमा फारूक मुल्ला या आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक नगरसेविका पदासाठी दावेदार म्हणून पुढे आल्या असून स्थानिक नागरिक, महिला वर्ग, युवक आणि सामाजिक संस्थांकडून त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. समाजकार्यात सदैव अग्रणी असलेल्या रेशमा मुल्ला या गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील विविध सामाजिक उपक्रम, महिलांच्या समस्या, शिक्षण, आरोग्य व मूलभूत सुविधांसाठी सातत्याने लढा देत आल्यात. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेन जनतेच्या विकासासाठी सदैव, हा त्यांचा निर्धार असून जनआधारित कार्य हेच त्यांचं मुख्य ध्येय आहे. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, स्वच्छता आणि युवकांसाठी रोजगार संधी या मुद्द्यांवर त्या ठोस योजना राबवण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की प्रभागाला कार्यकर्ती व जनतेमध्ये मिसळून काम करणारं नेतृत्व हवे आणि ही क्षमता रेशमा मुल्ला यांच्यात आहे. यासोबतच Republican party of India Sachin खरातगटचे सहकार्य आणि मार्गदर्शनही त्यांना मिळत असून पक्षाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी संघटनात्मक पातळीवर उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रभाग क्रमांक 15च्या उज्ज्वल विकासासाठी सक्षम व प्रामाणिक नेतृत्व म्हणून रेशमा फारूक मुल्ला यांची चर्चा आता जोरात सुरू आहे.